एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी विलासनगरातील संविधान चौकात यश पाटणकर याच्यावर जुन्या वादातून हल्ला करण्यात आला. चार इसमांनी त्याच्या छातीवर आणि पाठीवर चाकूने वार केले. गंभीर जखमी अवस्थेत यश पाटणकर याला रुग्णालयात घेऊन जाण्यात आले, मात्र त्याचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे भारतीय न्यायसंहितेच्या कलम अंतर्गत करण्यात आली. गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांनी सर्व पथकांना तातडीने आरोपी शोधण्याचे आदेश दिले. समांतर तपास सुरू असताना गुप्त बातमीदाराच्या अचूक माहितीवरून मुख्य आरोपी प्रिन्स भागचंद श्रीवास वयवर्ष अठरा तसेच त्याचे दोन विधी संघर्षित साथीदार यांना अवघ्या दोन तासात ताब्यात घेण्यात आलं. चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्या ताब्यातून गुन्ह्यातील चाकू व वाहन जप्त करण्यात आले आहे. पुढील तपासासाठी आरोपींना गाडगेनगर पोलीस ठाण्यात सुपूर्द करण्यात आले आहे. संपूर्ण कार्यवाही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शन आणि गुन्हे शाखेच्या पथकाने यशस्वीरित्या केली.